शुभकार्य म्हटलं की सुरुवात गोडापासून होते आणि आज करायची होती घराची Ganesh Puja. नॉर्मली घरातल्या घरातच करायची होती, म्हणून म्हटलं चला प्रसाद बनवावा. जास्त काही विचार केला नव्हता, पण आलं डोक्यात बनवावा. तर नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहात, बरे आहात ना? आणि I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर फायनली तुम्हाला मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की विरारला म्हाडामध्ये माझ्या आईवडिलांनी आणि भावाने सगळ्यांनी मिळून, म्हणजे तिघांचंच <laughs> मिळून फायनली फ्लॅट घेतलेला आहे. आणि तब्बल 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 35 वर्षानंतर का होईना बिल्डिंगमध्ये एक फ्लॅट झालेला आहे. म्हणजे काहीतरी एक विशेष अचीव केल्यासारखं वाटतं. खूप मेहनतीने असं सगळं उभं केलेलं आहे. तर vastushanti थोडीशी उशिरा होणार आहे. तर घर घेतलेलं आहे, तर विचार केला की नॉर्मली आपण Ganesh Puja करून घेऊया, म्हणजे gruhpravesh करून घेऊया. तर करणार आहे आज शुक्रवारी, म्हटलं करूया. आणि त्यामुळे हा घाट घातलेला आहे. मस्तपैकी शिरा बनवला, म्हणजेच सत्यनारायणाचा प्रसाद बनवला जातो. पण मी म्हटलं ठीक आहे, सत्यनारायणासारखा प्रसाद नाही, पण नॉर्मली प्रसाद मी बनवू शकते. तर मी घेतला बनवायला आणि सुंदर झाला होता. नंतर मी टेस्ट करून बघितला आणि फायनली ते घर बघितल्यानंतर आवाला आमच्या खूप आनंद झाला होता. <laughs> फार भारी वाटलं होतं. किरणलाही फार भारी वाटलं आहे. कधी तिकडे राहायला जातोय असा विषय झालेला आहे. पण अजून उशीर आहे, कारण कसे अजूनही वडील कामाला जात आहेत. जेव्हा ते मार्चमध्ये जॉबला रिझाईन देतील तेव्हा त्यांचं इथून शिफ्टिंग होईल. अजूनही शिफ्टिंग करायचं नाही आहे, कारण शेवटी एकट्याच्या जीवावर हे सगळं प्रॉब्लेम होणारच आहे. तुम्हाला समजतंयच की मला काय म्हणायचं आहे ते. म्हणून म्हटलं नॉर्मली आपण gruhpravesh करून घेऊया, नंतर राहायला जाणार तेव्हा आपण प्रॉपर अशी vastushanti घालूया, सगळ्यांना आमंत्रण देऊया. बहुतेक जणांना आता असं वाटलं असेल की ह्यांची नक्की vastushanti पण झाली काय, आम्हाला सांगितलं नाही, आम्हाला बोलले नाही, हे ते सगळं. पण सगळ्यांना बोलवायचं आहे, सगळ्यांना सांगायचं आहे, कारण ही एक मोठी अचिव्हमेंट आहे. तर ठीक आहे. आणि चिमूला तर खूप भारी वाटलं, कारण चिमूला हे घर बसायचं बिलकुल आवडत नाही आहे, कारण तिला कसं सगळ्या मोठ्या मोठ्या गोष्टींची हौस झालेली आहे आणि लहानपणापासून ते सगळं चांगलं चांगलं बघत आले. आम्ही इथून खूप पायी पायी जायचो, आम्ही या घरात राहायचो, ते आम्हाला हे घर आवडतं. पण आजकालच्या मुलांच्या टेस्ट सवयी खूप बदललेल्या आहेत. जेव्हा त्या फ्लॅटमध्ये गेले तेव्हा चिमूला खूप आनंद झाला. इकडून तिकडून ते खूप उड्या मारत होती. ती म्हणे आपण इथेच राहूया, घरी जायचं नाही रिटर्न. तर म्हटलं अजून शिफ्टिंग नाही केलं आहे बाळा, नंतर जायचं राहायला. पण ती काय ऐके ना, शेवटी जाऊ दे. तिकडे मस्तपैकी किरणने इंडक्शनही आणून ठेवला होता, तर दूधही तिथं तापवलं. तर पहिली सुरुवात म्हणतात ना, दूध उतू घालवणे, तो प्रकार केला. ठीक आहे, छान झालं. आणि नंतर तिथेच मी तांदूळही घेऊन गेले होते, तर भातही बनवला. आणि तेवढ्यात तिकडे आबाने पंखाही आणला होता का, तर आधीमध्ये आल्या गेल्यावर गरम होतंय तिथे, म्हणून नवीन पंखा काल मी तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये त्या पद्धतीने की आम्ही नवीन पंखा खरेदी केला होता, तो नवीन पंखासुद्धा वरती लावून घेतलेला आहे. आणि भारी वाटत होतं, खूप छान बाल्कनीमधून व्ह्यू येतोय. आता इथे राहतंय बसायला, तर तिथे कसं हे पूर्ण पॅक आहे, अंधार खूप येतो. पण तिथे गेल्यावर बघितलं की छान मस्त असा व्ह्यू, म्हणजे छान ऊन येतंय, वारं येते, पंख्याची सुद्धा गरज नाही आहे. हे प्रत्येकाला हा अनुभव येत असेल, ज्याने ज्यांनी फ्लॅट घेतलेला आहे त्या प्रत्येकाचा हा अनुभव असेलच.
भारी फिलिंग आहे, मस्त आहे. किरणला तर लय आनंद होतोय, त्याच्यावरचा आनंद चिमूला होतोय, पण चिमूला समजतंय की ते आपलं <laughs> तिनं 10 वेळा बोलून दाखवले, हा माझा नाही आहे बरं फ्लॅट, हा मामाचा आहे. तिने असा एक नॉर्मली व्हिडिओसुद्धा बनवला होता, तोही फार मजेशीर होता, पण मी काय तो पोस्ट केला नाही. तर चला, आज मस्तपैकी अशी Ganesh Puja झाली, छानपैकी तिथे घरातच जेवण बनवलं आम्ही आणि तिथेच खाल्लं. जास्त काय आम्ही खर्च वगैरे करण्याच्या भानगडीत नाही पडलो, कारण नॉर्मल होतं. जेव्हा vastushanti होईल तेव्हा मोठा ब्लॉग नक्की येईल आणि तेव्हा थोडंसं मोठं सगळ्यांना तुम्हालाही सगळ्यांना आमंत्रण असेल. तर ठीक आहे, अशा पद्धतीने होता आजचा व्हिडिओ. आणि तुम्हाला सांगेन, मलाही फार भारी वाटत होतं, पण कसं आहे, हे जुनं घरसुद्धा सोडायचं म्हणजे थोडंसं वाईट वाटते, कारण इथल्या आठवणी, इथले सगळ्या गोष्टी, इथून पटापट पळणं शाळेला, सकाळचं चालत जाणं आणि नंतर तिथून बस पकडणं, ह्या सगळ्या गोष्टी खूप म्हणजे आठवणीत राहणार. तिथे भले विरारला सगळं आजूबाजूला आहे, म्हणजे तुम्हाला सांगेन आजूबाजूला सगळ्याच गोष्टी आहेत. तेच गोष्टी सगळ्या मला किरण दाखवत होता की इथे स्विमिंग पूल आहे, इथे क्रिकेटचं काय बोलतात ते क्लब आहे, परत ब्ला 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 सगळं आहे, डीमार्ट आहे, ऑल थिंग तिथे सगळं आहे. फिरवत फिरवत दाखवत होते, तेवढे चिमूचे पाय दुखायला लागले आणि चिमू म्हणाली मला उचलून घे, आणि तिला उचलून घेतलं आणि असा वैताग आला होता. नंतर म्हणाली मला भूक लागली, भूक लागली. मग तिला खायला काहीतरी दिलं आणि अशा पद्धतीने आजचा दिवस गेलेला आहे आणि त्याचे पायही दुखायचे राहिलेले आहेत, खायला भेटलं ना. तर ठीक आहे, चलो भेटू पुन्हा एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. So bye.